नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही आज आहोत गलगले तालुका कागल इथे आणि माझ्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी बबन माने साहेब, आर्मी रिटायर. आणि आज अ, त्यांच्या सोयाबीन पिकामध्ये आलेलो आहे. सोयाबीनचं खूप सुंदर रिझल्ट आज आम्हाला बघायला भेटतोय, सोयाबीनची उंची, पानाची रुंदी वगैरे. तर सर, रिझल्ट बघून कसं वाटतं?
एकंदरीत पिकाची वाढ आणि शेंगा आहेत.
मनपसंत अशा शेंगा आहेत, उंची वगैरे.
उंची पण आहे.
कुठले कुठले प्रोडक्ट वापरले सर वेस्टीज?
वेस्टीजमध्ये आम्ही ह्युमिक, प्रोटेक्ट, मास आणि मँगो.
हां, ज्ञानच आणि ॲग्री
ॲग्री ते हे स्टिकर काय आहे
किती वेळा फवारणी घेतली सर?
मी तकरीबन चार चार चार
चार वेळा फवारणी. रिझल्ट मित्रांनो तुम्हाला दाखवतोय. रिझल्ट जर बघायचं झालं तर ह्या अगदी शेंगाची साईज जर बघितलं तर शेंगा पूर्ण भरलेल्या आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकताय. कुठल्याही याला बघितलं तर तुम्हाला काय दिसतं, शेंगा पूर्णपणे <clears throat> भरलेल्या आहेत. हे असं <clears throat> अगदी शेंड्यापर्यंत शेंग लागलेली आहे आणि ह्याची दाण्याची क्वालिटी सुद्धा जर शेंग भरणीची सुद्धा बघितलं तर शेंग टप्पूर अशी भरलेली आहे. यांना यांच्या गावातल्या बऱ्याच मंडळींनी सल्ला दिलेला होता की सोय सोयाबीन उंच वाढलेलं आहे, आता ह्याला काय शेंग येणार नाही, काय नाही भरणार नाही, त्यामुळे तुम्ही ह्याला काय करा, काढा. आणि काय सांगितलेलं तुम्ही सांगा जरा,
मोडून याचं खत करा,
मोडून याचं काय करा, खत करा, नाही याच्यामध्ये उशीर लागेल.
कारण त्यावेळी ते शेंगाचे हे नव्हते तुला म्हणलं बघू म्हटलं तर काय मला.
तर शेतकरी मित्रांनो काय सांगा, प्रोडक्ट वापरले
हां, ॲज वेल ॲज ह्याला हे हे जे प्रोडक्ट आहे प्रोडक्ट हे चांगले आहेत आणि याला वापरासाठी मान्यता देऊ सर्वांना मला हा चांगला आहे याच्या प्रकारचे नाही, कारण ते तुमचे जे काय असेल त्या म्हणजे वेगळा काय असेल त्या पद्धतीने घालायला पाहिजे, कसं अडवायचं.
शेड्यूल शेड्यूल पद्धतीनं, म्हणजे जसे पिकाचे स्टेजेस असतात त्या पद्धतीनं प्रत्येक प्रोडक्ट वापरला पाहिजे, बरोबर आहे.
हां.
कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर वेस्टीजचे ॲग्री प्रोडक्ट मित्रांनो खरंच वापरणं गरजेचं आहे. इथेच थांबूया. मग ग्रेट.